तर करमाळ्याचा बाजार हा शुक्रवारी असतो आणि आज मी दाखवणार आहे तुम्हाला शुक्रवारचा बाजार. बाजारात फिरून नाही दाखवणार आहे, पण मी घरी काय काय घेऊन गेलेली आहे ते मी आज तुम्हाला दाखवते. तर इथं मी थोडासा शॉर्ट व्हिडिओ काढला अंडी घेताना. यांच्याकडून आम्ही खूप बल्कमध्ये अंडी घेतली आहेत. मम्मी ह्यांच्याकडूनच घेते, तर तिने आम्हाला पण घेऊन दिलेले आहेत मुंबईला घेऊन जाण्यासाठी. चला तर मग बघूया शुक्रवारचा बाजार. हे बघा, हे पालक
तू अंडे खाली ठेवलं.
किती छान पालक आहे, एकदम ताजा खट्ट. ए वीरा, पानं तोडू नको.
वांग छान आहे की.
ही आहे करडईची भाजी, जी मुंबईमध्ये खूप रेअरली मिळते.
नुसतं कालवण. बस.
नंतर हे गावरान दोडके 10 रुपये पाव किलो भेटलेत. तर टोमॅटो,
दोडकं डुडकुन झालं.
शेंग सगळ्यात जास्त महाग होती.
दोडकं.
शेंग आम्हाला भेटले 30 रुपयाची पाव किलो आणि 60 रुपयाची अर्धा किलो. हे बघा, कोथिंबीर किती चांगली भेटली आहे.
कोथिंबीर चांगली आहे.
फुलांची कोथिंबीर खूप आवडते, छान वास येतो ह्याचा. आणि ही अंडी भेटलेत 10 रुपयाला एक. ह्याच्यात आहेत 30 अंडी, ह्याच्यात आहेत 18 आणि ह्याच्यात आहेत 18 अंडी. तर एकूण 66 अंडी भेटलेत आज आम्हाला. आणि मिरची बघा किती छान आहे, हिरवीगार. आणि ही काटेरी वांगी किती सुंदर आहेत, ताजी ताजी. अद्रक आणलंय. आणि मेन म्हणजे चणे दा साग, म्हणजे काय, हरभऱ्याची भाजी. 100 रुपये पाव किलो हरभऱ्याची भाजी. तुमच्याकडे कशी आहे आम्हाला रेट कळवा कमेंट करून. आणि आम्ही घेतली आहे गवारीची शेंग, ही घेतली आहे अर्धा किलो, खास मुंबईला घेऊन जायला, कारण तिकडे सगळी जबलपुरी भेटते ना.
हरभऱ्याची भाजी.
आणि ही आहे चिगळची भाजी, आम्हाला भेटली आहे 15 रुपयाची अर्धा किलो. आणि ही मम्मीसाठी वांगी घेतलेत, ही पण अर्धा किलो आहेत. वांग्याचा भाव खूपच जास्त वाढलेला आहे. वांगा बघा कसं काटेरी आहे, मस्त एकदम फ्रेश, कोवळं कोवळं. तर आम्हाला भेटले तर 25 रुपये पाव, पण आम्ही घेतले 1 किलो घेणार म्हणून मग 80 रुपयाने दिले आम्हाला.
अभिजित
महाग झालेत वांगी पण आता. दोडके भेटलेत 20 रुपयाला एक. तर मम्मीने दोन भोपळे, सॉरी दोडके नाही, तर 2 भोपळे घेतले. आणि कांदे घेतलेत, ओलेच कांदे आहेत, पण आम्हाला 20 रुपये किलोने भेटले. तर मम्मीने घेतलेत हे 4 किलो 20 रुपये किलोने, चांगले भेटले ना. तर अशा प्रकारे हा आमचा आहे करमाळ्याचा शुक्रवारचा बाजार. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमच्या इकडच्या फळभाज्यांचे आणि भाज्यांचे रेट पण कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हे मटण पण आणलेलं आहे येता येता, बोकडाचं मटण 1 किलो आहे.
हा, तर बोकडाचं मटण इकडं कमी आहे, मुंबईला जरा जास्तच आहे. 750 रुपये, इकडं 650 रुपये आहे. आणि आता मम्मी ह्याचा रस्सा बनवणार आहे मस्तपैकी आणि गरम गरम रस्सा आणि भाजी. तर आता आम्ही बंद करतो व्हिडिओ. Thank you. करमाळ्याला गावी आल्यानंतरच अशा छान छान ताज्या ताज्या भाज्या बघायला भेटतात. तेवढंच नेत्रसुख मिळतं आणि खूप छान वाटतं. मी यातल्या काय काय भाज्या ज्या मुंबईत भेटत नाहीत त्या मी घेऊन चालले.